नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी झटपट असं पटकन होणारं आंब्याचं स्पायसी लोणचं आपण पाहणार आहोत. ही रेसिपी नुसती आपण आंब्याचं लोणचं नुसतं जरी बघितलं ना तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं. ही एकदा रेसिपी बघितलं ना आपल्याला ही ट्राय केल्याशिवाय जमणारच नाही. त्यामुळे पटापट आपण आता ही रेसिपी तयारी करण्याला लागूया. सर्वप्रथम आपल्याला दोन कच्च्या कैऱ्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या खिसणीवर अशा खिसायच्या आहेत आणि त्याच्यावर एकावर एक लेयर्स ठेवून आपण छोटे छोटे फिंगर चिप्स कसे करतो ना तसे आपल्याला बारीक असं चॉप करून घ्यायचे आहेत. एकदम सुट्टे सुट्टे करायचे आहेत आणि बारीक आणि पातळ असं करायचे आहेत. आपण आता बारीक असं कट करून घेऊया. ही रेसिपी जर एकदा ट्राय केली ना तर अख्ख्या सीझनभर आपण ही रेसिपी ना रोज आपण बनवून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. एकदम खायला खूप भारी अशी लागते आणि दुपारच्या जेवणामुळे जेवणाची चव पण वाढते. आणि ही भातासोबत किंवा आपण दुसरी चपाती भाजी काय असेल ना त्याच्यासोबत ही तोंडी लावण्यासाठी आपण ह्या आंब्याच्या आंब्याचं जे आपण हे लोणचं झटपटीत केलंय ना त्याचा आपण घेऊ शकतो. चला तर आपण तयारीला लागूया. एका बाउलमध्ये मी आता मीठ आणि हे कट केलेले आंब्याच्या म्हणजे कैरीचे जे तुकडे आहेत ना त्याच्यावर मीठ टाकलं आहे आणि नंतर एका खलबत्त्यात तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या लसूण लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे आणि हा लसूण आपल्याला फोडणीसाठी नंतर वापरायचा आहे. चला तर आपण आता तडक्याची तयारी करूया. गॅस ऑन करून मी तडका पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि आता या पॅनमध्ये पॅन गरम झाला की आपल्याला तेल टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल गरम झालं की आपल्याला पटकन असा तडका ह्याला द्यायचा आहे. तेल गरम झालं की आपल्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये सुरुवातीला मोहरी टाकायची आहे. नंतर आपण त्यामध्ये जिरे टाकूया. नंतर आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे. अगोदर हळदीच्या अगोदर मी लसूण टाकते आणि नंतर हळद टाकते, कारण हळद सुरुवातीला टाकली तर ती करपते. नंतर आपण त्यामध्ये ती तिखट टाकूया आणि आता हे थोडंसं नॉर्मल होऊ देऊया. हे नॉर्मल झालं की आपल्याला एका वाटीमध्ये जे आपण कैरीचे तुकडे घेतले होते त्याच्यावर आपण हे तडका टाकूया आणि सर्वत्र असा मिक्स करून घेऊया. एकदम चटपटीत असं लोणचं आपलं बनवून तयार आहे आणि ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करा. आमची रेसिपी आवडली का ते नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.